श्री स्वामी समर्थ. हिंदू धर्मात कुंकवाला खूप महत्त्व आहे. वैवाहिक हिंदू स्त्रिया सौभाग्याचं प्रतीक म्हणून कपाळावर कुंकू लावतात. एवढेच नाही तर सर्व प्रकारच्या विधी आणि पूजेमध्ये कुंकवाचा वापर केला जातो. कुंकवाला अतिशय पवित्र मानले जाते, परंतु ज्योतिषशास्त्रानुसार कुंकवाचे काही उपाय तुमचे संपूर्ण आयुष्य क्षणात बदलू शकतात. आज आम्ही तुम्हाला कुंकवाचे असेच काही उपाय तुम्हाला सर्वात मोठ्या अडचणीपासून दूर ठेवू शकतात. तुम्हाला जीवनात कोणत्याही अडचणींचा सामना करावा लागत असेल तर शनिवारी हनुमानांच्या मंदिरात जाऊन त्यांना चमेलीच्या तेलात कुंकू घालून अर्पण करा. त्यामुळे तुमच्या आयुष्यात येणाऱ्या अडचणी दूर होतील. मध्ये कोणी आजारी असल्यास हातात कुंकू घेऊन आजारी व्यक्तीच्या डोक्याभोवती 7 वेळा फिरवा आणि वाहत्या पाण्यात सोडून द्या. असे मानले जाते की हा उपाय केल्याने रुग्ण लवकर बरा होतो. कोणत्याही कामात वारंवार अपयश येत असेल तर थोडेसे कुंकू घेऊन ते वाहत्या पाण्यात टाकावे. असे केल्याने ग्रहाचे दुष्परिणाम कमी होतात आणि कार्यात यश मिळते असे मानले जाते. जाण्याआधी माता लक्ष्मीची कृपा प्राप्त करून होण्यासाठी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. सोबतच हा व्हिडिओ लाईक आणि मित्रांना शेअर करा. ज्योतिषशास्त्रानुसार रोज घरी पूजा करा आणि नंतरच्या घराचा मुख्य दरवाजा पूजेच्या ताटातील थोडे कुंकू लावा. असे केल्याने देवी लक्ष्मीचा घरात प्रवेश होतो असे मानले जाते. वैवाहिक जीवनात अडचणी येत असतील किंवा विनाकारण पती पत्नीमध्ये भांडण होत असेल तर रात्री झोपताना कुंकवाची पुरचुंडी बांधून नवऱ्याच्या उशीखाली ठेवावी. असे 7 दिवस सतत केल्याने तणाव हळूहळू कमी होईल. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. तसेच अशीच माहिती नेहमी ऐकण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी.